मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे Dadar वेस्टला. Dadar वेस्टला अँटिलो हायस्कूलमध्ये प्रदर्शन चालू आहे. तिथे आज आपण बघणार आहोत नेचर वुड्स यांचं स्टॉल. नेचर वूड यांच्या स्टॉलमध्ये आपल्याला भेटणार आहेत लाकडी खेळणी, लाकडी शोपीसेस आणि आपल्याला घरात लागणार जसे मसाल्याचे डबे झाले या इतर अजून काही मोरवळी झाली, विळी झाली, पाटा झाला, पाट झाला, सर्व काही तुम्हाला एकाच छताखाली बघायला भेटणार. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ कुठेही मैत्रिणी स्किप करू नका, व्हिडिओ खूप छान आहे आणि खूप मस्तच असणार आहे. तर चला आता आपण स्टॉलला सुरुवात करणार आहोत.
तर आज आपण आलो आहोत नेचर्स वूड यांच्याकडे. सावंतवाडीची लाकडी खेळणी असो या घरात लागणारं आपल्याला वेगवेगळे साहित्य, विळी असो, मोरावळी असो, सर्व काही तुम्हाला एकाच छताखाली बघायला भेटणार आहे. तर चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा आज काय नवीन घेऊन आलायत का?
हा, करंजी साचा आलेला आपल्याला. आता गणपतीचा संपत आले, पण आता दिवाळीसाठी करंजी साचा.
ओके. अरे वा.
पूर्ण शिसम मध्ये पितळीची बिजागीर, सुंदर अशी करंजी बिजागीर आणि शिसमचं लाकूड वापरलेलं आहे आपण.
अच्छा, याला पितळेची बिजागर दिलेली आहे. ओके. अच्छा, सिसमचं लाकूड. ओके.
दरवर्षीप्रमाणे आपल्याकडे ओट्यावर लावायचे खवणे आहेत. ओट्यावर फक्त ठेवायचे, तुम्हाला पकडायची गरज नाही. ही 2 in 1, विळी पण आणि खवणी पण.
अच्छा, ओट्याच्या स्टँडला ठेवलं असं.
फक्त प्लॅटफॉर्म वरती ठेवायची, पकडायची पण गरज नाही. 1 फूट लांबून आरामशीर खोबरं खाऊ शकता, चिरू शकता.
मस्त.
यावर्षी आपण कडुलिंबाच्या लाकडामध्ये आपण बाव, हे दाव सर्व बनवलेले दाव आहे, स्पून आहेत, कलते आहेत. हे नीम मध्ये मार्केटमध्ये तुम्हाला शोधूनही कुठे मिळणार नाही असे. आपल्याकडे छोटे चॉपिंग बोर्ड पण आहे. सागामध्ये चॉपिंग बोर्ड भेटणार, शिसममध्ये चॉपिंग बोर्ड भेटणार, पाहिजे तसे चॉपिंग बोर्ड आहेत आपल्याकडे.
अच्छा, आपल्याकडे 400 रुपयापासून स्टार्टिंग आहे.
सागामध्ये 400 पासून सुरुवात, शिसमचा घेतला तर 700 पासून सुरुवात.
ओके. 700 पासून सुरुवात. ओके.
शिसममध्ये तुम्हाला वेगळे शेप भेटणार, ऍपल शेप भेटणार, बनाना शेप भेटणार, मँगो शेप भेटणार, खूप असे छान छान शेप भेटणार तुम्हाला. सागामध्ये पाहिजे तेवढी मोठी साईज तुम्हाला अवेलेबल आहे आपल्याकडे.
ओके.
अगरबत्ती स्टँड आहे दरवाजा बाहेर लावायला, टू वे टेप लावा, खिळा मारून परमनंट का. हळदी कुंकाला ह्याची जास्त ऑर्डर असते,
हळदी कुंकाला आणि या तुमच्याकडे घरात काय प्रोग्राम आहे त्यासाठी तुम्ही रिटर्न गिफ्ट म्हणून पण देऊ शकता.
रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकता तुम्ही.
मस्तपैकी, खूप सुंदर.
पोलपाड आहेत आपल्याकडे. पोलपाडांना खिळे नाही, मार्केटमध्ये असे पोलपाड कुठे भेटणार नाही. खिळे कसे रोज धुवून जंग लागून तुटतात. हे लाकडी थेड आहे, ह्याला पाण्याचा काही फरक पडत नाही.
बरोबर.
मार्केटमध्ये तुम्ही दुसऱ्या दिवशी द्यायला जाऊ, कोणी घेणार नाही. मी पूर्ण वर्षभरात फुगला, बुरशी लागली, चीर पडली, तुम्हाला घरपर्यंत नवीन पीस रिप्लेसमेंट येणार.
अरे.
हा वन पीस मध्ये येणार, अखंड मध्ये.
अच्छा.
लाकूड शिसमचाच भेटणार तुम्हाला, फसवणार नाही. सावंतवाडी लाकडी खेळणी आपलं नेचर वूड नाव आहे आपल्या दुकानाचं. भरपूर व्हरायटी आहेत आपल्याकडे, तुम्ही बघू शकता, खूप छान छान व्हरायटी आहेत.
अच्छा, घराला आपण एखाद्याला गिफ्टिंगसाठी घर म्हणजे एखाद्याची वास्तुपूजा असेल या घरभरणी असेल त्यासाठी तुम्ही रिटर्न गिफ्ट पण देऊ शकता. एक एक मस्त असे रिटर्न गिफ्ट पण आहेत. खूप सारे ऑप्शन आहेत. इथे चौरंग पण बघू शकता, वेगवेगळ्या साईज मध्ये तुम्हाला चौरंग पण अवेलेबल आहेत.
चौरंग दाखवा बेटा,
खूपच सुंदर असे.
दाखवा दाखवा.
मस्त चौरंगामध्ये आहे. इथे पाट बघू शकता, देवाला ठेवण्यासाठी पाट आहेत.
पूर्ण सागामध्ये पाट भेटणार ते.
मस्त देवाची एक एक मूर्ती राहील त्याच्यावर.
मूर्ती राहील त्याच्यावर तसं.
खूप सुंदर. अगरबत्तीचं इकडे आहे, त्याच्यात तुम्हाला अगरबत्तीचं खाली.
तसेच स्पाइस बॉक्स पण आहेत, मसाल्यांचे डबे आपल्याकडे. तुम्हाला पाहिजे ती साईज अवेलेबल भेटणार. तुम्हाला 9 वाट्या पाहिजे तर 9, 12 वाट्या पाहिजे तर 12 वाट्या पण भेटणार. हे पण शिसम लाकडामध्येच भेटणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये स्पाइस गिफ्टिंग करू शकता.
हे पण तुम्ही गिफ्टिंग करू शकता एखाद्याला नवीन घरासाठी, नाही का, एक आठवण म्हणून प्रत्येक वेळेला तुमची आठवण राहील.
छोटे चमचे आहेत, मीठ मसाला हळदीमध्ये ठेवायला. सागाचे चमचे 12 महिने मिठात, दह्यात, तुपात, लोणच्यात ठेवायला.
लाटणे पण आहे.
नीमचे कोंब आहेत, कडुलिंबाचे, हे बघा, कडुलिंबाचे आणि सिसमचे. सिसमचे कसे अनब्रेकेबल असतात कोंब. तुम्हाला सर्व व्हरायटी एकाच छताखाली भेटणार नेचर रोड मध्ये फक्त.
तुमचा दादा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
नक्की, आपला कॉन्टॅक्ट वर नंबर आहे 9987082311. माझं कार्ड दाखवतो मी तुम्हाला, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मुंबईमध्ये तुम्हाला 1000च्या वरती फ्री होम डिलिव्हरी आहे. फक्त व्हॉट्सअप करा काय रिक्वायरमेंट आहे.
सध्या हे प्रदर्शन चालू आहे Dadar वेस्टला डिसिल्वा हायस्कूलमध्ये. दादांचा स्टॉल नंबर दादा किती तुमचा?
माझा आहे 16 नंबर.
16 नंबर स्टॉल आहे. तर नक्कीच नेचर रूट स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा आणि खास स्पेशल नवरात्री आणि दिवाळी स्पेशल यांच्याकडे खूप सुंदर सुंदर असे प्रोडक्ट आलेले आहेत, तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you.
Nature रूटचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो? आवडला असेलच ना? तर नक्कीच लाईक करा, एक शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार मानते. Thank you.